धैर्यशील मोहिते पाटील सोलापूर जिल्ह्याचे valmik karad आहेत अशी घणाघाती टीका कुरुडचे माजी सरपंच anna thane यांनी केली आहे. तसंच akluj परिसरामध्ये सोळा ते सतरा तरुण मुलांचे खून झाल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे. आपल्यावर केलेल्या आरोपांचं उत्तरही कायदेशीर पद्धतीनं दिलं जाईल असं प्रत्युत्तर खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिलं आहे.
धैर्यशील मोहिते पाटील अकलूजचा valmik karad आहेत का नाही ते अकलूजच्या बी जनतेची बाईट घ्या. ह्या सगळ्या खुनाची सिरियल जी झाली ना अकलूजमध्ये, ती एक दोन तीन खुनाची सिरियल नाही, तिथं खून जवळपास सोळा सतरा खून झालेले आहेत ते तरुण पोरांचे, आणि ते सगळे सोळा सतरा खून जे आहेत ना त्याची सिरियल अकलूजमध्ये धैर्यशील मोहिते पाटलांनी लावलेली आहे. ही धाकता तिथली आहे, खऱ्या अर्थानं तो valmik karad आहे. या सोलापूर जिल्ह्याचाच म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
आणि ज्या गोष्टी आहेत, जे कोण काय बोललं असेल ते कायद्याच्या मार्गाने मी प्रत्येक गोष्टीत उत्तर देईन. मी पहिल्या दिवसापासून कायद्यानंच बोलतोय, पुराव्यासहित बोलतोय आणि हे नुसतं कुरडूपुरतं मर्यादित नाही. अजून बऱ्याच ठिकाणी हळूहळू मी सगळीच प्रकरणं बाहेर काढीन आणि ते पुराव्यासहित काढीन. आणि मी काढतोय ते सगळं शासकीय जागेतलं काढतोय, वैयक्तिक लोक माझ्याकडे आलेले नाही आहेत अजून. आले की त्यांचंही मी पुढं आणीन. त्यांना संरक्षण द्यायची जबाबदारी माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे.